संजोग वाघेरेंना संसदेत पाठवून विजयाचा गुलाल उधळू, माजी आमदार बाळाराम पाटील यांचे प्रतिपादन. इंडिया आघाडीला मतदारांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असून देशात बदलाचे वारे वाहत आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना विजयी करून लोकसभेत पाठवू. त्यांचा विजय हा काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना पंतप्रधान करणारा असेल, असे मत शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळाराम पाटील यांनी व्यक्त केले. ते पनवेल येथील काँग्रेसच्या बूथ कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील, पक्षाचे ज्येष्ठ नेते बबन पाटील, रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र घरत, पनवेल शहर जिल्हा अध्यक्ष सुदाम पाटील, प्रदेश सदस्य आर सी घरत, पनवेल युवक अध्यक्ष हेमराज म्हात्रे, महिला अध्यक्षा निर्मला म्हात्रे, ज्येष्ठ नेते डॉक्टर भक्तिकुमार दवे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनंत पाटील, माजी नगरसेवक लतीफ शेख, पनवेल पंचायत समितीचे माजी उपसभापती वसंत काठवले, माजी नगरसेविका शशिकला सिंग, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य महेंद्र ठाकूर, कॅप्टन कलावत यांच्यासह काँग्रेस महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.